अबुदान कंपनीचे मालक मालती आणि मलय मेहताला अटक. नाशिकच्या मेहेरधाम परिसरातून अटक. डोंबिवली स्फोटातील मुख्य आरोपी मालती आणि मलय. पोलीस आयुक्तालयातून आरोपी न्यायालयात हजर. पोर्शे प्रकरणासंदर्भात सुनावणी सुरू. कल्याणीनगर अपघात प्रकरणी आतापर्यंत 6 आरोपी अटकेत. घोडबंदर घाट रस्ता 2 आठवडे बंद राहणार. रस्त्याच्या डागडुजीसाठी रस्ता बंद. अवजड वाहनांना 2 आठवडे रस्ता बंद राहणार. गावात बहुसंख्य हिंदू, पण मंदिराची जमीन मिळाली मुसलमानांना. कोल्हापुरातील जागेचा निकाल वक्फच्या बाजूनं. वडवणेकरांनी दिली गाव बंदची हाक. नाशिकमध्ये 2 दिवस पाणीबाणी. शनिवारी संपूर्ण शहरात पाणी पुरवठा बंद, तर रविवारी कमी दाबानं पाणी पुरवठा. आणि नाशिकच्या गिरणा धरणातून जळगाव जिल्ह्याला पाणी. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा.